Audio Jungle. Audio Jungle.
Congress सेवा दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष लालाजी देसाई यांनी घेतली दीपक बोराडे यांची भेट. धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण लागू करावे या मागणीसाठी 10 दिवसापासून बेमुदत उपोषणास बसलेले धनगर समाजाचे नेते दीपक बोराडे यांची काँग्रेस सेवा दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष लालाजी देसाई यांनी आज भेट घेऊन त्यांच्या मागणीला पाठिंबा दिला. यावेळी काँग्रेस सेवा दलाचे राष्ट्रीय सचिव सचिन नाईक, प्रदेशाध्यक्ष विलास अवताडे, काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष राजेंद्र राहक, कल्याण दळे, शहराध्यक्ष आतिक खान, सेवा दलाचे जिल्हाध्यक्ष शेख इम्रान आदींची उपस्थिती होती. भटका समाज म्हणून ओळख असलेल्या धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण लागू करण्याची मागणी यावेळी देसाई यांनी केली आहे.